लिंगनूर तालुका मिरज येथील अनुश्री स्वामी हिची महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड. मिरज तालुक्यातील लिंगनूर येथील अनुश्री शिवलिंग स्वामी वय वर्ष एकोणीस हिची महाराष्ट्र क्रिकेट संघात नुकतीच खेळाडू म्हणून निवड करण्यात आली आहे. तशी याबाबतची अधिकृत घोषणा यावेळी करण्यात आली असून येत्या पाच जानेवारीपासून सुरू होणाऱ्या रायपूर छत्तीसगड येथील तेवीस वर्षाखालील संघामध्ये ती खेळणार आहे. तर लिंगनूरसारख्या अत्यंत छोट्याशा गावातून क्रिकेटमध्ये करिअर करणारी अनुश्री स्वामीची महाराष्ट्र क्रिकेट संघासाठी ही धडक येणाऱ्या काळात भारतीय महिला क्रिकेट संघापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच मदतगार ठरणार आहे. तर अनुश्री सध्या सलगर येथील बी एस पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तर ती सध्या राकेश उबाळे क्रिकेट अकॅडमी तसेच अंबाजोगाई क्रिकेट अकॅडमी येथे सराव करीत आहे. तर पुणे येथे झालेल्या तेवीस वर्षाखालील महिलांच्या क्रिकेट निवड चाचणी स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरीच्या जोरावर तिची महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात निवड झाली आहे. तर अनुश्री ही उत्कृष्ट फलंदाजी व मध्यम गती गोलंदाजी असून तिला लहानपणापासूनच क्रिकेटची आवड निर्माण झाली. तर अनुश्रीला तिचे प्रशिक्षक राकेश उबाळे तसेच अंबाजोगाईचे प्रशिक्षक मोहित पारमर, माही परमार, बीड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भारत भूषण क्षीरसागर तसेच बी एस पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष त्यागराज पाटील, उपाध्यक्ष व सर्व संचालक, मुख्याध्यापक शंकर स्वामी, सर्व शिक्षक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर अनुश्री स्वामी ही लिंगनूर गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी यांची नात आहे. तर तीच लिंगनूर गावातून सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक व सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच विकास सोसायटीचे chairman Maruti Bage, vice chairman Ajit Naik व सर्व संचालक तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी व लिंगनूर ग्रामस्थांकडून तिचं अभिनंदन होत आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.